नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आज वटपौर्णिमा आहे. हिंदू वर्षातील अतिशय महत्त्वाचा सण समजला जातो. महिलांसाठी हा अतिशय महत्त्वाचा सण समजला जातो आणि आजच्या दिवशी महिला या वटपौर्णिमेनिमित्त वडाच्या झाडाची पूजा करतात आणि जन्मोजन्मी अगदी सात जन्मी हाच पती मिळावा या बा अशा प्रकारची प्रतिज्ञा या ठिकाणी भावना व्यक्त केल्या जातात. वडाची मनोभावे पूजा केली जाते. फलटण येथील कोळकी अनंत मंगल कार्यालयासमोर आपण आलोय, ज्या ठिकाणी वटपौर्णिमेसाठी या महिला आलेल्या आहेत आणि वटपौर्णिमा या ठिकाणी साजरी केली जात आहे. आपण या महिलांबरोबर चर्चा करणार आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. फलटण शहराजवळ असलेले हे कोळकी आणि कोळकीजवळच असलेले हे अनंत मंगल कार्यालयाच्या समोरील दोन वडाची झाडं आहेत. या ठिकाणी पूजा करण्यासाठी मोठ्या संख्येनं महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी वटपौर्णिमेनिमित्त वडाची पूजा करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत काही महिलांशी. वटपौर्णिमा सुरू आहे. आज कुठून आलाय, नाव काय तुमचं?
मी विठ्ठल मंदिरात पूजेला असते आणि इथं आले आपले बायकांच्या सानिध्यात.
हा, नाव काय तुमचं? नाव?
सुरेखा साळुंखे.
हात सोडा याचा.
अहो ही बाटली द्या.
केलं का वटपूजन? केलं का? केलं का?
हा केलं ना.
हात सोडा, हात हात नका धरू याला. हात हात तुमचा खाली जाऊ द्या.
वट पौर्णिमेची पूजा केली.
काय मागितलं, काय म्हणणं मांडलं?
हे काय नाही, सगळ्यांचं कल्याण करण, आमचं बी कर, सगळ्यांचं चांगलं.
बर बर, ठीक आहे, धन्यवाद. आधी तुमचं नाव सांगा.
कमल काळूराम
गाव कुठलं?
हेच
केले का वट वटपौर्णिमेनिमित्त?
केले.
ही पौर्णिमा म्हणजे एक देवीची पौर्णिमा असते ना.
काय या ठिकाणी
जन्मोजन्मी ह्याच पती मिळावे.
जन्मोजन्मी सात जन्मी सात जन्मी हा पती मिळावा.
हा,
आता किती वर्ष झाली लग्नाला?
झाले तर पंचवीस तीस वर्ष.
मग एखादा उखाणा घेताय का चांगला?
निळे निळे आकाशाच्या रिबन झाली,
होय हो, वडाची माहिती सांगायची का?
हा, थांबू थांबू थांबू. हा हा
थांबा माऊली, इथं बायकांचा सण आहे, गड्यांचा नाही.
निळे निळे आकाशात रिबन झाली फास,
हा,
मी पांडुरंगाच्या मंदिरात कामाला आहे ना, तर
काळूरामचं नाव घेते तुमच्याकरता खास.
धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी या इकडे वडाचं पण सांगा, या माहिती पुढे.
सांगा, द्या माहिती वडाची.
इकडे या, इकडे असं.
ही वड सावित्री वर्षातून एकदा येते.
हा हा
त्याच्यात एक विष्णूचा निवास असतो आणि सावित्री म्हणून एका ब्राह्मणाची मुलगी होती आणि त्या मुलीने जन्म घेतला, पण लक्ष्मीच्या रूपात घेतला आणि नंतर तो सत्यवान एक वर्षात मरणार होता हे सुद्धा नारद मुनींनी सांगितलं होतं.
हा हा हा.
पण त्यांना हे काय म्हणते की जी माझी विष्णूची शक्ती आहे, मी लक्ष्मी आहे, माझ्या नारायणाला मी आणल्याशिवाय राहणार नाही.
इकडून इकडून या इकडे, तुमची पण घेऊया पलीकडून. हा,
मग सत्यवती आणि ते हे काय ते सत्यवान हा दोघ जणी म्हणजे मी विष्णूची भक्ती करते, त्या ह्याच्यावर मी माझा नवरा परत आणा. पण हा, रामकृष्ण हरे.
धन्यवाद. असू द्या तुमची या इकडं.
बर माऊली, वडाची पूजा का करायची? दुसऱ्या प- वृक्षाचे काय करायचं? वटवृक्ष म्हणजे पूजी.
अ, अजून काही महिला आहेत, तर तुमचं नाव सांगा, गाव सांगा.
वड
नम्रता प्रथमेश रणदिवे.
अ, काय मागणी केली वटपूजा वटपौर्णिमेनिमित्त या ठिकाणी तुम्ही हे केलं?
माझ्या सौभाग्याला आशीर्वाद एवढंच मागितलं.
अ, एखादा उखाणा घ्या.
एक निरंजन दोन वाती, दोन वाती एक ज्योती. प्रथमेश माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. या पुढे या. कुठं आलाय? नाव सांगा आजी,
तिथलंच हाय फलटणचं बाबा.
नाव सांगा की संपूर्ण.
रंजना पकाने.
इकडे बघा. केलं का वटपूजा केली का? काय मागणी केली?
काय नाही, हाय वडाला पूजा करते.
बर, काय घेता एका लोकांना? इकडे बघा, सगळी कोळकी बघते, इकडे बघा. हा
नीलवर्ण आकाशात विमान सारखे खास आतुपरावांचं नाव घेते तुमच्याकरता खास.
धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी सकाळपासूनच दुपारच्या खरं तर आता सव्वा तीन वाजलेले आहेत. वटपूजेनिमित्त सकाळपासून शेकडो महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. मग आजी नाव सांगा तुमचं, कुठून आलाय? बर, केली का वटपौर्णिमा वटपूजा केली का? इकडे बघा इकडं. काय मागणं केलं? सात जन्मी हात पती मिळावा. बर, घ्या एखादा आता उकाना छानसा.
उखाणा बोला की एखादा उखाणा.
हा,
दादा, हे महिलांचा सण आहे माहिती आहे? कोणी नका
वटपौर्णिमे दिवशी.
नाही का
बर बर बर, धन्यवाद धन्यवाद.
नाही, माणसांचा काहीच नाही ते त्यांचे.
वटवृक्षाची पूजा का करायची? तर आस्तिक ऋषी महाराज असतात वडाच्या झाडाखाली, इतर झाडाच्या खाली काय ऋषी नसतात. फक्त उमरा झाड असेल दत्त महाराज असतात.
क्लोज क्लोज
म्हणून वटपौर्णिमेचा सण साजरा करतो आम्ही महिला मंडळी. हा, ही आस्तिक ऋषी महाराज असतात वडाच्या वृक्षात, म्हणून त्यांची आम्ही आराधना करतो. सर्व बंधू भगिनी आणि महिला मंडळ आस्तिक ऋषी महाराज असतात म्हणून पूजा करतो.
असं
कारण सगळ्यांना
गार्गी, काय झालं? त्याच्यावर बसून कसं हे करते? असू दे. आहे काय त्यात? ठेव इथं. हे गार्गी.
फोटो काढाय की.
फलटण शिंगणापूर रस्ता गेलेला आहे बाजूने. या ठिकाणी कोळकीमधील आनंद मंगल कार्यालयाच्या समोर असलेले हे महाकाय वटवृक्ष आहेत, वडाची झाडं आहेत या ठिकाणी. आणि सकाळपासूनच या वडाची पूजा करण्यासाठी कोळकी असेल तसेच फलटण शहरामधून शेकडो महिला या ठिकाणी वटपौर्णिमेनिमित्त येऊन पूजा करून गेलेल्या आहेत. अजूनही महिला या ठिकाणी येत आहेत, वटपौर्णिमेनिमित्त व वडाची पूजा, झाडाची पूजा करतायत आणि या ठिकाणी जन्मोजन्मी सात जन्मी हाच पती मिळावा अशी या ठिकाणी प्रार्थना करून महिला या ठिकाणी जात आहेत. आपण अजून महिलांशी बातचीत करणार आहोत, जाणून घेणार आहोत नेमकं वटपौर्णिमेचं महात्म्य जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी भावना आपण या ठिकाणी महिलांच्या जाणून घेणार आहोत. फलटण शहराला फलटण दहिवडी रस्ता हा बाजूने गेलेला आहे आणि या ठिकाणी आनंद मंगल कार्यालयाच्या समोर या ठिकाणी मावशी एक मिनिट नाव सांगा तुमचं, कुठून आलाय? समोर बघा. काय मागणं केलं? वटपौर्णिमा साजरी केली, वटपूजा केली, काय मागणी केली?
जन्मोजन्मी हाच
घ्या मग पतींचं एक नाव घ्यायचंय. हा भाऊ घ्या की, काय नाव तरी सांगा तुमच्या.
नाही नाव जयंतराव.
धन्यवाद. या पुढं. नाव सांगा तुमचं.
माझं नाव सौ पल्लवी महेश दीक्षित, राहणार फलटण कोळकी. आज वटसावित्रीच्या दिनानिमित्त आम्ही सगळ्याजण इथं घोळीमेळीने सगळ्या आनंदाने आम्ही सण साजरा करतोय. वर्षातनं एकदाच येणारा हा सण आम्ही एकदम उत्साहात साजरा करतो. आणि नाव घेते,
काय मागणी केली इथं वटपौर्णिमा केल्यानंतर?
जन्मजन्मी हाच नवरा मला मिळावा. <laughs>
काय करतात आपले पती?
ते हिरोच्या शोरूमला मॅनेजर आहे.
बर या. हो मावशी जाऊ नका, थांबा. हा
अं,
बरं आठवून घ्या.
महालक् महालक्ष्मीच्या मंदिरात हळदी कुंकाच्या राशी महेश रावांनी वटपौर्णिमेच्या दिवशी.
हा धन्यवाद. या बरं, या नाव तरी सांगून जावा इकडं.
मला नाही नाव
अहो त्यांना बोलवा पलीकडं. हा सांगा, नाव सांगा तुमचं.
राधा कैलास लष्कर,
कुठून आलाय?
फलटणमधून.
बर बर. वटपौर्णिमा केली या ठिकाणी, पूजा केली वडाची, काय मागितलं?
साता जन्मीचाच नवरा भेटू दे.
घेताय उकाना एखादा? हा बरं ठीक आहे. आठवणा ध्यानात आल्यानंतर या माघारी पुन्हा. या पुढे इकडं. सांगा नाव सांगा.
या इकडे मावशी, बरं या इकडे, नाव गेला या इकडे बघायचं. हा,
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने आणि विनायकरावचे नाव घेते पत्नी ह्या नात्याने. रामकृष्ण.
धन्यवाद.
एक राम.
बस करा. जरा दहा मिनिटं घेऊ. फलटण शिंगणापूर रस्त्यालगत हा रस्ता या ठिकाणी गेला आहे आणि अनंत मंगल कार्यालयाच्या समोर जी वडवड वटवृक्षाची या ठिकाणी चार पाच झाडं आहेत. या ठिकाणी सकाळपासूनच महिला वटवृक्षा वटपौर्णिमेनिमित्त या ठिकाणी
मी पांडुरंगाच्या मंदिरात पूजेला.
पूजा करण्यासाठी आलेले आहेत. आपण या ठिकाणी जाणून घेऊया त्यांच्याकडून. पाच मिनिट तू बोल, कॅमेरा
क्लोज घे जरा, क्लोज
थोडं पुढे जाऊन
नको रे यार.
आपण पाहू शकता या व वडाच्या वृक्षाला महिलांनी या ठिकाणी फेऱ्या घेतलेल्या आहेत आणि या ठिकाणी जो दोरा गुंडाळण्यात आलेला आहे, सात फेऱ्या या ठिकाणी घेतलेल्या आहेत महिलांनी आणि दोरा गुंडाळण्यात आलेला आहे. वडाच्या बुंद्याला या हा दोरा गुंडाळण्यात आलेला आहे.
सकाळपासून या वडांच्या झाडापाशी शेकडो महिलांनी पूजा केली आहे आणि जन्मोजन्मी सात जन्मी हाच पती मिळावा अशा प्रार्थना या ठिकाणी केलेल्या आहेत. वटपूजा अशा प्रकारे साजरी केली आहे. मोठ्या उत्साहामध्ये भक्तिभावाने अशा प्रकारची पूजा या ठिकाणी अ, महिलांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी आनंद मंगल कार्यालयासमोरून कोळकी.
खेडेगावात करायचं, शहरात करता.
चल.